नमस्कार. Acharya Atre विकास प्रतिष्ठान पुरंदर व महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने सत्तावीसावे Acharya Atre मराठी साहित्य संमेलन मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार वीसशे चोवीस रोजी Acharya Atre सांस्कृतिक भवन सासवड येथे संपन्न होणार आहे, अशी माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय कोरते यांनी दिली. या संमेलनाचे उद्घाटन मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ नाट्य व चित्रपट दिग्दर्शक जब्बार पटेल यांच्या हस्ते होणार आहे. संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक सुनीता राजे पवार असून स्वागताध्यक्ष गुरुकुल करिअर अकॅडमी सासवडचे प्राचार्य संदीप चंद्रकांत टिळेकर हे आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट राजेंद्र पै, माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे हे उपस्थित राहणार आहेत. एकदिवसीय होणाऱ्या साहित्य संमेलनामध्ये परिसंवाद, पुरंदर कलामंच प्रस्तुत कला आविष्कार, कवी संमेलन व समारोप या कार्यक्रमाचा समावेश आहे. कवी संमेलनाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ कवी व पत्रकार रामदास फुटाणे उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती महाराष्ट्र साहित्य परिषद शाखेचे ॲडव्होकेट आनंद खाडे यांनी दिली. साहित्य संमेलनाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन महाराष्ट्र साहित्य परिषद शासवड शाखेचे उपाध्यक्ष बंडूकाका जगताप यांनी केले. हा हा संबंध गोषवारा आपल्याला सांगितला आहे, परंतु या साहित्य संमेलनाचं वैशिष्ट्य असं आहे की विभागीय साहित्य संमेलनानंतर सासवडला गेली सत्तावीस वर्ष Acharya Atre यांच्या नावाचं साहित्य संमेलन संपन्न होत आहे. या संमेलनाचा उद्देश हा आहे की Acharya अत्रेंच्या नावाचं स्मरण आणि त्यांचं लिखाण, त्यांचं वाङ्मय, त्यांचे ना त्यांच्या कविता या सर्वांचा आविष्कार या संमेलनाच्या माध्यमातून मांडला जातो. इतकेच नव्हे तर विविध क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत त्यांचाही या ठिकाणी त्यांना संमेलनाचे अध्यक्ष म्हणून बोलवलं जातं. त्यामध्ये जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर गेली सत्तावीस वर्षाच्या आपण जर ह्या संमेलनाचे अध्यक्ष आणि उद्घाटक यांची नावं जर पाहिली तर पहिले तेरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला पहिले साहित्य मराठी साहित्य संमेलन भरलं. त्याचे संमेलनाचे अध्यक्ष वपू काळे होते, तर उद्घाटक प्राचार्य शिवाजीराव भोसले होते. संमेलनाचे तेरा ऑगस्ट नव्याण्णवचं जे शि संमेलन झालं त्याचे अध्यक्ष शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे होते आणि उद्घाटक डॉक्टर अरुण निगवेकर होते. तिसरे साहित्य संमेलन तेरा ऑगस्ट दोन हजारला झालं, त्यावेळेला संमेलनाचे अध्यक्ष रामभाऊ चव्हाण आणि उद्घाटक सुनील तटकरे, आत्ताचे मंत्री महोदय, त्यावेळचे उद्घाटक होते. चौथे प्रचार प्रमोद शिंदे दोन हजार एकला होते संमेलनाचे अध्यक्ष, उद्घाटक दिलीपराव वळसे पाटील होते.
प्राध्यापक आप्पासाहेब खोत हे दोन हजार दोन साली संमेलनाचे अध्यक्ष होते आणि लक्ष्मणराव ढोबळे हे उद्घाटक होते. तेरा ऑगस्ट दोन हजार तीन जे संमेलन झालं त्याचे प्राध्यापक माधव वझे आणि उद्घाटक उल्हासदादा पवार. ते दोन हजार चार साली साहित्य संमेलन झालं ते डॉक्टर सदानंद मोरे आणि डॉक्टर राम ताकोरे हे त्याचे उद्घाटक झाले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेरा ऑगस्ट दोन हजार पाच डॉक्टर रामचंद्र देखणे आणि अजितदादा पवार हे त्याचे उद्घाटक म्हणून आलेले होते. तर तेरा ऑगस्ट दोन हजार सहाला सुभाष बेडणे, लक्ष्मणराव ढोबळे हे दोघंजण प्रमुख पाहुणे म्हणून आलेले होते. तेरा ऑगस्ट दोन हजार सातला नादू महानोर आणि डॉक्टर जब्बार पटेल सुद्धा उद्घाटक म्हणून त्यावेळेला यायला आले होते. त्याच्यानंतर अकरावं साहित्य संमेलन जे झालं दोन हजार आठला, तर रावसाहेब शिंदे हे संमेलनाचे अध्यक्ष होते आणि राजलक्ष्मी भोसले म्हणजे पुण्याच्या त्यावेळच्या मेयर त्या उद्घाटक होते. दोन हजार नऊला विठ्ठल वाघ आणि विश्वनाथ कराड उद्घाटक होते. दोन हजार दहाला उत्तमराव कांबळे म्हणजे महाराष्ट्र साहेब दैनिक सकाळचे संपादक आणि त्याचे उद्घाटक होते ते विठ्ठल कामत म्हणजे हॉटेल धंद्यातील एक मातब्बर व्यक्ती त्यावेळी उद्घाटक होते. आणि तेरा ऑगस्ट वीसशे अकराला राजन खान हे संमेलनाचे अध्यक्ष होते आणि उद्घाटक श्रीनिवास पाटील होते. पंधराव्याला डॉक्टर रावसाहेब कसबे होते आणि उद्घाटक छगनरावजी भुजबळ हे आपल्या महाराष्ट्राचे आत्ताचे मंत्री हे त्याचे उद्घाटक होते. तेरा ऑगस्ट वीसशे तेराला बाबा भांड आले होते आणि चौदा ऑगस्ट दोन हजार चौदाला मधुकर भावे हे संमेलनाचे अध्यक्ष होते, उद्घाटक किरण ठाकूर होते. तेरा वीसशे पंधराला रामदास फुटाणे आणि उद्घाटक गिरीश बापट त्यावेळचे पुण्याचे लोकसभेचे सभासद आणि एक नामवंत बी जे पीचे कार्यकर्ते, आता आज ते आहेत नाही, ते ते उद्घाटक होते. चौ ते सोळा साली मिलिंद जोशी, सुशील कुमार शिंदे उद्घाटक होते आणि वीसशे सतराला प्रवीण दवणे, सुशील कुमार शिंदे, अठराला धोंगड अश्विनी धोंगडे आणि वंदनाताई चव्हाण होते. दोन हजार वीसशे एकोणीसला विश्वास बसेकर आणि सदानंद मोरे होते. वीसशे एकवीसला बालक खांडगे आणि संजय चंदूकाका जगताप हे उद्घाटक होते एकवीस साली. आणि बावीसला सुधीर कुमार लवटे आणि लहू कानडे हे उद्घाटक म्हणून आपल्याला लाभले. म्हणजे त्याचे आमदार आहेत, लहू कानडे हे श्रीरामपूरचे आमदार आहेत. आणि वीसशे तेवीसला डॉक्टर सागर देशपांडे आणि डॉक्टर रघुनाथराव माशेलकर हे उद्घाटक म्हणून आपल्याला लाभले होते. आणि दोन हजार चोवीसला लक्ष्मणराव गायकवाड आणि रवींद्र शोभणे हे संमेलनाचे अध्यक्ष होते. गेले सत्तावीस वर्ष सातत्याने हा उपक्रम राबवला जात आहे. आत्ता आपण सगळ्यांची जी नावं वाचतो त्या नावामध्ये जर आपण विचार केला तर यातील जे काही नामवंत नामवंत हे होते, प्राचार्य नामवंत जे होते त्यामध्ये प्रा बप्पू काळे, प्राचार्य शिवाजीराव भोसले असतील, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे असतील, सुनील तटकरे असतील, हेमंतराव म्हणजे दिलीप वळसे पाटील असतील, फ मु शिंदे असतील. म्हणजे फ मु शिंदे हे पुढे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले, तर सुभाष भेंडे हे देखील पुढे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले. त्याच्यानंतर मला वाटतं उत्तमराव कांबळे पण झाले होते. असे जी काही मंडळी आहेत साहित्य संमेलनाचे जे ज्यांना आपण संमेलनाला अध्यक्ष बोलवतो, ती सर्व मंडळी पुढे अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे काही त्यातले अध्यक्ष झाले आणि प्रमुख काही मंडळी उपक्रम राबवले गेले. त्यामध्ये हे नामवंत लोक या कार्यक्रमाला आले होते आणि सगळ्यात संमेलनाचा जो दर्जा आहे हा इतका उंचीचा दर्जा या लोकांच्यामुळं झालेला आहे. त्यातले जर काही लोकांची जर आपण भाषणं अजूनही आपल्या कानामधून उभो ऐकली जातात किंवा त्याच्यात हे होत आहे. त्यामध्ये मधुकर भावेंनी सांगितलेला संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल, प्राध्यापक मिलिंद जोशींनी सांगितलेलं भाषण, त्यांच्या भाषणामध्ये डॉक्टर शिवाजीराव भोसलेंचा जो काही गुण आहे, शिवाजीरावांच्या भाषणाचा जो काही धागा आहे तो धागा मिलिंद जोशींच्या भाषणामध्ये असतो. सुशीलकुमार शिंदेसारख्या माणसांचं, वंदनाताई चव्हाण, सर्वांची भाषणं ऐकण्याची आपल्याला संधी या साहित्य संमेलनात मिळाली. हे साहित्य संमेलन जे काही संपन्न होत असतं त्याचं मुख्य कारण त्या सासवडकरांना, त्या तालुक्यातील लोकांना, रसिक लोकांना साहित्य, साहित्याबद्दलची रुची निर्माण व्हावी, वाचन संस्कृती वाढावी हा खरा त्याच्या मागचा हेतू असतो. आणि Acharya Atre हे ज्या सासवडमध्ये जन्मले आणि ज्यांची कर्मभूमी ही मुंबई होती आणि ज्या अत्रेंनी या अष्टपैलू म्हणून त्यांची गणना केली जायची. Acharya Atre हे लेखक होते, Acharya Atre हे नाटककार होते, Acharya Atre हे कवी होते, Acharya Atre हे चित्रपट निर्माते होते. असे अनेक भूमिकेतून अत्रेंनी जे काही महाराष्ट्राला योगदान दिलं, मराठ्यासारख्या अंकामधून त्यांनी दिलेलं अग्रलेख असतील त्यांचे, त्यांच्या अग्रलेखाचे एक पुस्तक आहे आषाढस्य प्रथम दिवशी म्हणून. त्यामुळे त्यांनी अनेक लोकांच्याबद्दल जे अग्रलेख लिहिले त्या अग्रलेखांचं संकलन त्या पुस्तकामध्ये झालेलं आहे. असे आचार्य अत्रेंचा विचारांचा जागर या निमित्ताने करणं आणि त्यांची स्मृती जागृत ठेवणं हे काम या हे Acharya Atre विकास परिषदेचे अध्यक्ष माननीय विजयराव कोलते सातत्याने गेली सत्तावीस वर्ष करत आहेत. खरं म्हणजे अत्रेंची स्मृती जागृत ठेवण्याचं काम बाबुराव कानडे यांनी पुण्यात केलं आणि त्याच्यानंतर जास्तीत जास्त महाराष्ट्राला माहिती देण्याचं काम हे विजयराव कोलतेंनी केलं. आणि अत्रेंचा नावाचा पुरस्कार हा ज्यावेळेला जाहीर केला जातो तेव्हा अनेक लोक, हे साहित्यिक लोक, तो पुरस्कार अत्रेंच्या नावाचा आहे हा ऐकल्यानंतर ते निमंत्रण स्वीकारतात आणि अतिशय अगत्याने ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. त्यांचं त्या अत्रेंवरचं असणारं प्रेम, अत्रेंच्याबद्दल असणारी ती भक्ती, या भक्तीतून आणि महाराष्ट्रामध्ये त्यांचा असणारा दबदबा, ह्यामुळं ही सर्व मंडळी त्यांच्या नावाचा पुरस्कार असेल त्यावेळेला, त्यांच्या नावाचा कार्यक्रम असेल त्यावेळेला जरूर सातत्याने हजर राहता येईल. त्याचा अत्रेंच्या जसं आम्ही संमेलनात आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान जसं अत्रेंच्या नावाचं संमेलन भरवतो, तर त्याचप्रमाणे अत्रेंच्या नावाच्या तेरा ऑगस्ट हा अत्रेंचा जन्मदिवस असल्यामुळे तेरा ऑगस्ट ह्या दिवशी आचार्य अत्रेंच्या नावाचं संमेलन, साहित्य संमेलन त्या दिवशी भरवलं जातं. त्यामध्ये स्वागताच्या कार्यक्रमामध्ये ह्या साहित्यिकांचे भाषणाचे ऐकण्याची संधी आपल्या सर्वांना मिळते. त्यानंतर कवी संमेलन असतं. त्याच्या आधी पूर्वी बाल आनंद मेळावा भरत असतो, पण आता यंदाच्या वर्षीपासून कला आविष्कार म्हणून पुरंदर कला मंचाच्या वतीने आम्ही तो कार्यक्रम केलेला आहे. त्यांनी अनेक विविध असे कार्यक्रम त्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना बघायला, ऐकायला मिळणार. परिसंवादाचा कार्यक्रम आहे. परिसंवादामध्ये सुद्धा फार मोठे लोक हे भाग घेतलेला आहे. हा परिसंवादाचा जो विषय आहे तो मराठी साहित्य आणि नाटक हा आहे आणि माधव राजगुरू त्याचे कार्यवाही ते प्रमुख म्हणून आहेत आणि त्यामध्ये भाग ज्यांनी घेतलेला आहे ते मेघा सिनेही म्हणून आहे, योगेश सोमन आहे आणि रवींद्र खरे आहे. विषय फार चांगला आहे, मराठी साहित्य आणि नाटक, आणि त्याचं संयोजन आपले डॉक्टर अरुण कोळगेकर, अरुण कोळेकर जे आपले मराठी विभागाचे प्रमुख आहेत शरदचंद्र पवार कॉलेजचे, ते करणार आहेत. आणि या कार्यक्रमाचा मुख्य विषय म्हणजे जब्बार पटेल हे या कार्यक्रमाचे उद्घाटक आहे यंदाच्या वर्षी आणि संमेलनाचे अध्यक्ष जे आहेत ते सुनीता राजे पवार आहेत, स्वागताध्यक्ष संदीप चंद्रकांत टिळेकर आहेत. पण जब्बार पटेलांचा जर परिचय पाहिला तर जब्बार पटेल हे नाव आपण अनेक याच्यातून ऐकले. जब्बार पटेल यांची जी निर्मिती आहे, चित्रपटाची निर्मिती केली चित्रपट ज्या असते त्याच्यामध्ये त्यांचा गाजलेला चित्रपट म्हणजे उंबरठा, सिंहासन, एकोणीसशे एकोणऐंशी साली सिंहासन हा सिनेमा झाला. त्या सिंहासनामध्ये निळू फुले आणि डॉक्टर डॉक्टर श्रीराम लागू यांनी भूमिका केली होती. आणि सिंहासनमध्ये मुख्य म्हणजे निळू फुलेंनी पत्रकारितेची भूमिका केली होती आणि अतिशय गाजलेला सिनेमा म्हणून त्याची जब्बार पटेल यांनी दिग्दर्शन केलेले चित्रपट आहे. त्याचप्रमाणे त्यांना दिग्दर्शन केलेले काही लघुपट सुद्धा आहे. त्यामध्ये कुसुमाग्रजांवर केलेलं आहे, कुमार गंधर्वांवर केलेलं आहे, पथिक म्हणून त्यांनी केलेलं आहे, एस एम जोशींवर केलेलं आहे, लक्ष्मणराव जोशींवर केलेलं आहे. असा माणूस की ज्या माणसाने ज्या त्यांनी भूमिका स्वतः केलेली काही भूमिका आहे, तुझा आहे तुझ्यापाशी, माणूस नावाचे पीठ, वेड्याचे घर होणार, तीन पैशाचा तमाशा, घाशीराम कोतवाल यामध्ये त्यांनी स्वतः अभिनय केलेला आहे. असे जब्बार पटेल हे आपल्यातलेच आहेत. त्यांचा जन्म एकोणीसशे बेचाळीस साली.
तेवीस जून एकोणीसशे बेचाळीस साली झालेला आहे आणि दहाव्या वर्षी शाळेत असल्यापासूनच ते स्वतः या नाट्यक्षेत्रात पडलेले आहे. विजय वैद्यकीय महाविद्यालयातून त्यांनी एम बी बी एसची डिग्री घेतली आहे. असा हा माणूस की ज्याची कारकीर्द, ज्याचा का का एकंदर कार्य क्षेत्र जर आपण पाहिलं, अतिशय गाजलेला असा माणूस आहे. अनेक पुरस्कारांनी ते हे झालेले आहे. त्यामुळे त्यांना अखिल भारतीय नाट्य विद्यापीठ समितीतर्फे पुणे पुरस्कार मिळालेला आहे. पुणे विद्यापीठात जीवन साधना गौरव पुरस्कार त्यांना मिळाला आहे. दिल्लीचे संगीत नाटक अकादमीत त्यांना पुरस्कार मिळाला आहे. छत्रपती व्ही शांताराम जीवन गौरव त्यांना पुरस्कार मिळाला. असा एक अष्टपैलू अभिनय करणारा, अनेक क्षेत्रामध्ये काम करणारा आणि एक सामाजिक जाणीव असणारा असा हा भौतिक अध्यक्ष उद्घाटक डॉक्टर जब्बार पटेल आपल्याला लाभलेले आहेत. त्यांनी आपल्याला ह्या वयात, त्यांचं आज वय एक्क्याऐंशीच्या घरामध्ये आहे, याही वयात त्यांनी येण्याचं कबूल करून आपल्या अत्रेंच्या नावाचं हे संमेलन असल्यामुळे मी जरूर येईल म्हणून त्यांनी विजयरावांना कबुली दिलेली आहे, त्याप्रमाणे ते येणार आहे. असा एक जब्बार पटेलसारखा मोठा माणूस या कार्यक्रमाचा उद्घाटक आहे. तर सुनीता राजे म्हणून पवार म्हणून जे आहे, त्यांचा आपल्या महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड शाखा जी आहे त्याच्यात प्रमुख कार्य आहे महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे याचे प्रमुख कार्यवाह म्हणून जे आहे आणि मसापाच्या एकशे अठरा वर्षातील पहिल्या महिला कोषाध्यक्ष होण्याचा मान त्यांना मिळालेला आहे. त्यांचे नाव सुनीताराजे किसन पवार असं आहे. त्यांचं शिक्षण एम ए झाले एम एपर्यंत झालेलं आहे. त्यांचं मूळ गाव पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा असं आहे आणि त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांना तिसऱ्या राज्यस्तरीय साहित्य संगीत संमेलन मंगळवेढ्याच्या अध्यक्षपद त्यांनी भूषवले. सातारा जिल्हा ग्रंथालय संघाच्या अधिवेशनाचे त्यांनी अध्यक्षपद भूषवलेले आहे. एकोणीसाव्या अक्षरयात्री संमेलनाचे त्यांनी उद्घाटन केलेले आहे. ऑनलाईन बालकुमार अभिव्यक्ती साहित्य संमेलनाचे त्यांनी उद्घाटन केलेले आहे. रहिमतपूर पंचभूत साहित्य संमेलनाचे उद्घाटन त्यांच्या हस्ते झालेले आहे. असे अनेक उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. त्यांच्या कार्यक्रमात ते प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचे स्वतःचं जे वाङ्मय कार्य आहे त्यामध्ये त्यांनी ग्रंथलेखन जे केलेले आहे, कांडा, मी कसा भेटलो, प्रतिभा गाव, कविता महाराष्ट्राची, बदलती ग्रामसंस्कृती आणि मराठी भाषा समृद्ध करणाऱ्या साहित्यकृती असे अनेक अनेक ग्रंथलेखन त्यांनी केलेले आहे. आणि कांडा या त्यांच्या ग्रंथास यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या साने गुरुजी बाल साहित्य पुरस्कार वीसशे अकरामध्ये त्यांना मिळाले. त्यांना जे अनेक पुरस्कार मिळाले ते शिवगौरव पुरस्कार मिळाला, उत्कृष्ट ग्रंथनिर्मिती पुरस्कार मिळाला, साहित्य गौरव पुरस्कार मिळाला, अक्षर गौरव पुरस्कार मिळाला, तेजस्विनी पुरस्कार मिळाला, वुमेन मोटिवेशन अवॉर्ड मिळालेला आहे.
त्यांचे नागरी सत्कार सेवा विश्लेषण मंडळात झाले. असे अनेक पुरस्कारांनी पुण्यभूषण पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. असे अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत आणि त्यांचे काम वाचन चळवळ सक्षम करण्यासाठी त्यांचं योगदान फार मोठं आहे. ग्रंथालयाचे प्रदर्शन भरवणं, ग्रंथरथ याचे आयोजन करणं, अनेक संस्था विद्यार्थी यांना मोफत पुस्तके देणे, आजवर सुमारे एक दोनशे एकावन्न ग्रंथ प्रदर्शनाचे त्यांनी आयोजन केले आहे. आणि ग्रामीण भागात वाचन संस्कृती रुजावी या हेतूने संस्कृती ग्रंथरथाची बांधणी, त्याद्वारे खेड्यापाड्यात यात्रेत ग्रंथ प्रदर्शनाचा अनोखा असा यशस्वी प्रयोग त्यांनी केलेला आहे. म्हणजे असे हे वाङ्मयीन कार्य आहे. अनेक दिवाळी अंकामध्ये त्यांचं लेखन आहे. अशा सुनीता राजे किसनराव पवार हे आपल्याला संमेलनाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. पण त्यांचं जे कार्य आहे ते खूप मोठं कार्य त्यांचं या क्षेत्रामध्ये आहे. आणि त्यांचा मुख्य म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणेच्या अभ्यास मंडळाचे सदस्य आहेत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या बहिष्याल व्याख्यानमालेच्या मान्यताप्राप्त व्याख्याता आहेत आणि दोन हजार आठ पासून संस्कृती दिवाळी अंकाचे त्या नियमितपणे प्रकाशन करतात. अध्यक्ष संस्कृती ग्रंथालय आहे, कार्याध्यक्ष इंद्रायणी प्रतिष्ठान आहे, सचिव राजमाता जिजाऊ नागरिक संस्था आहे. अशा अनेक संस्थांच्या त्या सभासद आहेत, त्यांचे पदाधिकारी आहेत आणि असं त्यांचं जे जीवन जे आहे, अशा सुनीता राजे पवार ते आपल्याला साहित्य संमेलनाचे अध्यक्ष मिळाले. त्यांनी आपल्याला येण्याचं कबूल केलं आहे. आणि मुख्य त्यांचं महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे इथे ते प्रमुख कार्यवाह आहेत, त्यांचा मोठा दबदबा आहे. अशा त्या त्यांनी आपल्याला येण्याचं मान्य केलं आहे. आणि जब्बार पटेल यांच्याबद्दल मी आपल्याला सांगितलं, असा एक मोठा माणूस, त्यांचा जन्म पंढरपूरचा आहे आणि तुम्हाला माहिती असेल की त्यांनी स्वतः एम बी बी एस संस्कृती, त्यांनी काही काळ मेडिकल व्यवसायसुद्धा दौंड इथे केलेला आहे. आणि असे असे माणूस आज आपल्याला संमेलनाचा अध्यक्ष लाभलेला आहे. तर आमची सर्वांची अशी इच्छा आहे की ज्याच्यासाठी हा खटाटोप केला जातो, ज्यासाठी आपण हे सगळं करत असतो, हा प्रपंच हा करत असताना सासवडकर रसिकांनी त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्यावा. त्यामध्ये वैयक्तिक असं पातळीवर कोणाचंही असं काही त्याला प्रसिद्धीकरण करण्याचा हेतू नसतो. त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने साहित्य संस्कृती, वाचन संस्कृती याचं जागर या निमित्ताने होत असतं आणि सासवडकरांना मिळणारी मोठी मेजवानी आहे. याचं मुख्य कारण या संमेलनाचं नाव आणि संमेलनाचं जे Acharya Atre साहित्य संमेलन म्हणून जे आपण म्हणतो, या नावालाच फार मोठी किंमत आहे, गुडविल आहे. आणि या नावामुळंच अनेक नामवंत हे नाव ऐकल्यानंतर पुरस्कार स्वीकारण्याकरता किंवा कार्यक्रमाचा अध्यक्षपद स्वीकारण्याकरता त्वरित होकार देतात. आणि याच्यामध्ये हे सगळे टिकवण्यामागे सत्तावीस वर्ष हा नंदादीप तेवत ठेवायचा आहे.
ते काही तितकं सोपं काम नाही. हे इंद्रधनु, हे ज्याला आपण शिवधनुष्य पेलण्याचं काम विजयरावजी गेले सातत्याने सत्तावीस वर्षे करतायत आणि त्याच्यामध्ये एक व्यासपीठ तयार करतात, अनेक नवीन लोकांना उत्तेजन देतात, कवी म्हणून असणाऱ्या नवीन कवींना प्रोत्साहन दिलं जातं. आता आमचे हेमंतराव ताकोल्यांसारखे अनेक कवी संमेलनाचे ते प्रमुख सूत्रधार म्हणून काम केलेले, त्यांना त्यांचा अनुभव असाच आहे की अनेक नवोदित कवींना त्या संमेलनाच्या निमित्ताने एक संधी मिळते, आपल्या ना कवितेचा आविष्कार सांगण्याची त्यांना संधी मिळते. आणि म्हणून या साहित्य संमेलनामध्ये जसं कवींना प्रोत्साहन दिलं जातं, नवीन नवीन साहित्यिकांना प्रोत्साहन दिलं जातं आणि साहित्यिकांची मेजवानी आहे. साहि-, साहि-, येणाऱ्या माणसांचं भाषण ऐकणं, त्यांचं मार्गदर्शन ऐकणे ही मोठी मेजवानी आहे. गेल्या वर्षी तुम्हाला आठवतं, सुशील कुमार सुनील कुमार दी आले सुनील.